ऐतिहासिक सोहळा पार पडला आज विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कौनन्यपूर रविराजी देशमुख आणि आमचे राजेश वानखेडेजी आणि संपूर्ण भक्तांनी जवळपास दहा हजार आमच्या लाडक्या बहिणी या भक्ती सोहळ्यामध्ये आल्या होत्या आणि या भक्ती सोहळ्याच्या माध्यमातून दोनशे अकरा मीटरची साडी आई वर्धेला आई रुक्मिणीला या ठिकाणी आम्ही आईच्या चरणी ठेवलेली आहे आणि हा जो भक्तिभाव होता हा जो क्षण होता हा प्रत्येक भाविकाच्या डोळ्यात अश्रू येणारा क्षण होता आणि अत्यंत भावनेनी या ठिकाणी हा कार्यक्रम झाला आणि कौंडणपूरीच्या विकासाचा संकल्पसुद्धा या ठिकाणी भक्तांनी बोलून दाखवला निश्चितपणे आमचं सरकार आमचं देवेंद्र फडणवीसजीचं सरकार या ठिकाणी निश्चितपणे लक्ष टाकेल आणि जे काही विकास आराखडे या ठिकाणी संकल्पित केले गेले आहे त्या विकास सुद्धा आपलं सरकार काम करेल आमचं सरकार काम करेल मी लवकरच एक बैठक मंत्रालयामध्ये घेणार आहे आणि कौंडण्यपूरला जे आता छोटे छोटे त्या ठिकाणी आमचे मार्ग आहेत या मार्गाला थोडं त्या ठिकाणी जी मागणी केलेली आहे की शक्तीपीठ महामार्ग पवनारला येतो आहे त्याला इतर महामार्गाने कसं जोडता येतील डायरेक्ट तर महामार्ग होऊ शकणार नाही पण बाकी महामार्गाने कसं कौंडण्यपूरला आणता येईल याचाही विचार या ठिकाणी या ठिकाणी करण्यात आला आहे सर ठाकरे आणि पवार एकत्र येण्यावर शरद पवारांनी सगळं येत असतील तर चांगलं आहे माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे त्यांच्या त्यांच्या पक्षाचे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांना आहे आणि त्यामुळं आपल्या आपल्या पक्षाला कसं स्थान मिळवून द्यायचं कसं लोकाभूमी करण्याचं हे त्यांचं त्यांचं काम असतं पण आम्हाला हे माहिती आहे की आमचं महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार चौदा कोटी जनतेकरता ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये काम करत आहे मुंबईच्या विकासापासून तर विदर्भाच्या शेवटच्या टोकावर असलेलं गडचिरोली आणि अमरावती याचाही विकासाचा विचार आम्ही करतो आहे त्यामुळं पुढचा काळ हा कोण किती एकत्र येतं कोण कोणासोबत जातं कोण कोणासोबत येतं यापेक्षा विकासाला महत्त्व देणारा काळ येणार आहे या महाराष्ट्राचा विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राची चौदा कोटी जनता आता कोण एकत्र येतं कोण एकत्र येत नाही याच्यावरने जाता विकासावर जाणार आहे सर हिंदीच्या मुद्द्यावर जर आपण पाहलो तर एकनाथ शिंदे भेट घेणार आहेत राज ठाकरेंची आणि सरकारची जी काही भूमिका आहे ते सांगणार आहे दुसरीकडे सकाळी दादा भुसे देखील भेटी मी वारंवार कालही सांगितलं आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सर्व कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाने सांगितलं कुठलेही हिंदी भाषा ही कंपल्सरी केली नाही मराठी भाषाच कंपल्सरी केलेली आहे ऑप्शनल भाषा म्हणजे आपल्या मुलांना समजा भारतामध्ये फिरायचं असेल तर हिंदी आली पाहिजे हिंदीत बोलता आलं पाहिजे जगामध्ये जात जायचं असेल अमेरिकेत जायचं असेल तर इंग्रजी आली पाहिजे ऑप्शनल भाषा असल्या पाहिजे आणि जी नवी शिक्षा नीती माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारने दिली आहे त्यामध्ये हेच म्हटलं आहे आपली आपली राज्यातली भाषा ही कंपल्सरी ठेवायची आणि बाकी भाषा मात मात्र ऑप्शनल असल्या पाहिजे हिंदी ऑप्शनल आहे इंग्रजी ऑप्शनल आहे पण त्या ठिकाणी मराठी कंपल्सरी आहे नाही माझ्याकडे आत्ता तुम्ही सांगता आहे तर कुणीतरी मला हे जर पुरवलं आता तुम्ही बातमी सांगताय तर निश्चितपणे मी स्वतः लक्ष घालेल मला कुणीतरी हे डॉक्युमेंट पुरवले पाहिजे आपल्या माध्यमातून ज्यांच्याकडे डॉक्युमेंट असतील त्यांनी माझ्याकडे पुरवलं तर नक्की अधिवेशन काळामध्येच मी याचा निर्णय याच्यामध्ये लक्ष टाकेल माननीय मुख्यमंत्र्यांनी काला चर्चा केली आहे आमची समिती तयार होत आहे अधिवेशन काळात ते आम्ही घोषित करू आणि जे चौदा पंधरा मागण्या आहेत तर तीन तारखेला चार वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहे माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे आमचे आठदा मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे दिव्यांगाकरता मागणे आहे अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे याकरतासुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे त्यांना हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धन दांडग्याला दिली द्यायला नको ज्यांचे फार्म हाऊस आहे ज्यांचे मोठे मोठे घरं आहे ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे नाही मला तुम्ही वारंवार सांगतो तुमच्याकडे काही अशी जर माहिती आली तर आपणही मला कळवा संबंधित कुणाच्याकडे आली असेल त्यांनी माझ्या महसूल खात्याला कळवा मला कळवा माझ्या व्हॉट्सअपवर कळवा मी तातडीनं त्यात लक्ष घालेल आणि चुकीचं झालं असेल तर ते क्षमापित होणार नाही चुकीचं झालं असेल तर क्षमा नाही आहे आम्ही ती वापस घेऊ आणि नियमाने झालं असेल तर मात्र मग पर्याय नाही